जालना महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवाराची मुलाखत संपन्न. जालन्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठाची युती होणार असल्याची खासदार कल्याण काळे यांची माहिती. राज्यभरात महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रत्येक राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. जालन्यात प्रामुख्याने भाजप, काँग्रेस, दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेनेचे उमेदवार मैदानात उतरणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाने बलाढ्य आणि तगडे उमेदवार शोधण्यासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. त्याचप्रमाणे आज जालन्यातही काँग्रेस पक्षाकडून 16 प्रभागातील जवळपास 200 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या, अशी माहिती जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी पत्रकार परिषद घेऊन माध्यमांना दिली आहे. या मुलाखती आणि पत्रकार परिषदेत खासदार कल्याण काळे, जिल्हा काँग्रेसचे प्रभारी अशोकराव निलंगेकर, राजाभाऊ देशमुख, ज्येष्ठ नेते अब्दुल रशीद पहलवान, कल्याण दळे, राजेंद्र राग, बदर चाऊ, शहराध्यक्ष अतिक खान, अबर उफ परसुवाले, नंदा पवार सह वरिष्ठ नेते उपस्थित होते.
काँग्रेस कमिटी जालन्याच्या वतीने मी सर्व पत्रकार बांधवाचं स्वागत करतो आणि आजच्या आपल्या जालना जिल्ह्याचे प्रभारी सन्माननीय अशोकराव निलंगेकर पाटील साहेब आणि आमचे सर्व काँग्रेसचे जालना जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, आज जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महानगरपालिका जालन्याच्या मुलाखती, उमेदवाराच्या, संभाव्य उमेदवाराच्या मुलाखती या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या. सकाळपासून जवळजवळ 4 वाजेपर्यंत आम्हाला 8 प्रभागाच्या मुलाखती घेण्यात गेला. आता राहिलेल्या 8 प्रभागाच्या मुलाखती मधल्या इंटरव्हेलच्या काळानंतर पुन्हा सुरू करतोय. अतिशय चांगला प्रतिसाद, प्रचंड मोठ्या संख्येने प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज पक्षाकडे केलेले आहे. जवळपास 16 प्रभागाकरता आणि 65 वार्ड करता जवळपास 200च्या आसपास अर्ज आमच्याकडे आलेले आहे आणि अजूनही अर्ज भरणाऱ्याची संख्या सुरूच आहे की माझा अर्ज भरायचा राहिला होता, मला अर्ज भरायला संधी द्या, अशी भूमिका या ठिकाणी सुरू आहे आणि चांगला प्रतिसाद या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये आहे.
महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेमध्ये काय?
महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडी करण्याच्या दृष्टीने काँग्रेसने राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट या दोघांनाही चर्चा करायला बोलवलेलं आहे. लवकरच ती चर्चा होईल आणि आमच्याकडनं, काँग्रेसच्याकडनं जालन्यामध्ये महाविकास आघाडी व्हावी अशा पद्धतीचे तिन्ही पक्षाकडनं प्रयत्न आहे.
तुमच्यापैकी कोण आहे सर मोठा भाऊ?
आमच्यापैकी मोठा भाऊ म्हणजे तीन पक्षापैकी का? नॅचरली काँग्रेसच ना. मागच्या वेळेला आमच्याकडे जवळजवळ 30 जागा निवडून आल्या होत्या, 4 अपक्ष आमच्या सोबत होते, जवळजवळ 35 लोक आपल्याकडे होते 65 पैकी. त्यामुळे मोठा भाऊ काँग्रेस राहील अशी अपेक्षा आहे.
सर,
प्रश्न असा होता, मागणी जास्त असेल का जागांची तुमच्या, म्हणजे तुमच्याकडे जेवढ्या पद्धतीने इच्छुक आहे?
आमचे प्रयत्न असे आहे बघा की साधारणपणाने निवडून येणाऱ्या उमेदवाराचा क्रायटेरिया लावायचा आणि त्याच्यामध्ये पुढे जायचं. किती नंबर कोणाला मिळाले याच्यापेक्षा महत्वाचं आहे घेतलेल्या उमेदवारी संख्येप्रमाणे जास्तीत जास्त सीट निवडून कसे येतील हा प्रयत्न आमचा सगळ्यांचा.